दूध डेअरी जवळ मुक्ती कॉलनीमध्ये दोन महिलांना बेदम अमानुषपणे मारहाण झालेली आहे आणि 5 दिवस लोटून सुद्धा अजूनही गुन्हा दाखल झाला नाही त्या आरोपीवर. दोन जेंट्स आहे बंगाली कॅम्पचे, रॉय म्हणून, आणि त्यांनी पावड्याने, हातोडीने, टिकासीने आणि खाली असं पाडून, कपडे फाडून मारहाण केलेली आहे अमानुषपणे. म्हणून आम्ही काल हॉस्पिटलमध्ये गेलो. त्या सरकारी दवाखान्यात दोघी लेडीज ॲडमिट आहे, त्यांच्या डोक्याला टाके लागले आहे आणि आम्ही जाऊन तिथे विचारणा केली असता त्यांनी आम्हाला जे घडलेला प्रकार सांगितला आणि म्हणून आम्ही आज SP साहेबांना एक निवेदन, नारी शक्तीतर्फे एक निवेदन दिलं आहे आणि SP साहेबांनी सांगितलं आहे की लवकरच याची चौकशी होऊन आरोपीला लवकरात लवकर पकडण्यात येईल.